नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सोयाबीन विकायचं बाकी आहे. nafed च्या खरेदी केंद्रावरती नोंदणी करून झाली आहे, कारण बाजारात दर कमीच मिळतोय, पण nafed चा मेसेज काही येईना झालाय. त्यामुळे nafed कडे सोयाबीनच्या विक्रीसाठी नोंदणी केलेली शेतकरी nafed केंद्रावरून मेसेज येईल याची वाट पाहतायत. कधी मेसेज येईल आणि कधी एकदाचं ते सोयाबीन विकून टाकेल अशी तगमग शेतकऱ्यांची सध्या सुरू आहे. का तर आधी निसर्गाचा झटका, नंतर दर कमी असणं आणि आता सोयाबीनला लागलेल्या चोरांची नजर, यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अक्षरशः जेरीस आलेत. दरवर्षी सोयाबीनच्या चोरीच्या बातम्या आल्याशिवाय राहत नाहीत. यंदाही तशीच परिस्थिती राज्यात आहे. विदर्भातील यवतमाळ आणि मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून सोयाबीन चोरीच्या बातम्यांमुळे शेतकरी धास्तावलेत. पण आता लातूर जिल्ह्यातील सोयाबीन चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. पण मग सोयाबीनची चोरटी कोणत्या भागात होती, पोलिसांनी त्यांना कसं पकडलं, किती सोयाबीन चोरलं होतं आणि या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमागचं ग्रहण नेमकं कधी संपणार आहे, सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या the Agrowon शोमधून. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सोयाबीनचे खुल्या बाजारात दर वाढतील अशी शेतकऱ्यांना आशा आहे. तर दुसरीकडे nafed ला नोंदणी केलेल्या सोयाबीनचा मेसेज येईल विक्रीसाठी आणि शेतकऱ्यांना ती विक्री करता येईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन घरात सांभाळून ठेवलंय. पण मागच्या 15 दिवसात सोयाबीन चोरट्यांनी एक दोन ठिकाणी डल्ला मारून सोयाबीनचे कट्टे लंपास केल्याचे प्रकार उघडकीस आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मात्र, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र भीती पसरलेली आहे. लातूरच्या औसा तालुक्यातील सिंधी जवळगा या गावात 15 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या शेतातून 40 कट्टे सोयाबीन चोरीला गेलं. त्यामुळे तर शेतकरी अधिकच धास्तावलेत. काही शेतकऱ्यांनी पोलिसात तक्रार सुद्धा केली होती, पण चोर काही हाती लागत नव्हते, कारण चोरांनी चोरलेलं सोयाबीन एका ठिकाणी लपवून ठेवलं होतं. चोरीचा मामला असल्यानं उघड सोयाबीन काही बाजारात विकता येईना, म्हणून मग योग्य वेळी येताच सोयाबीन विकायचा असा बहुधा चोरट्यांचा प्लॅन होता. त्यामुळं रविवारी दुपारच्या वेळी निलंगा तालुक्यातील मसलगा या शिवारात 3 चोरट्यांना अटक करण्यात आली. आता ही अटक कशी झाली तर त्याचं झालं असं की 15 दिवसांपूर्वी चोरलेलं शेतकऱ्यांचं सोयाबीन 40 कट्टे चोरटे घेऊन दुसरीकडे हलवत होते. त्याचवेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाला दुपारी 1 वाजता पानचिंचोली पाटी परिसरात हनुमंतवाडी ते निलंगा जाणाऱ्या रोडवरील मसलगा शेतशिवारात 4 ते 5 व्यक्ती चोरट्या पद्धतीनं संशयितरित्या सोयाबीनचे कट्टे पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनात भरत असल्याची माहिती मिळाली. आता एवढे सगळे डिटेल्स मिळाले, त्यामुळं मग बावकर यांच्या नेतृत्वाखाली पथकानं चोरांना रंगेहात पकडण्याचं ठरवलं. खरं तर हे सुरुवातीला संशयित होते. पथक लोकेशनकडे निघालं, पण तेवढ्यात पथकाची चाहूल या चोरट्यांना लागली आणि त्यामुळे चोरटे सुद्धा सतर्क झाले. आपण आता पोलिसांच्या हाती लागणार या भीतीनं त्यांनी पळून जाण्याचा प्लॅन केला, पण पथकातील अधिकारी आणि अंमलदारांनी प्रसंगावधान राखत पाठलाग सुरूच ठेवला.
चोर पुढे पळत होते, पोलीस पाठलाग करत होते. शेवटी पोलिसांनी चोरट्यांपैकी तिघांना ताब्यात घेतलं, पण एक जण मात्र पिकअप वाहन घेऊन पसार होण्यात यशस्वी झाला. या कारवाईत दीपक तानाजी पवार वय 27, नवनाथ छगन उर्फ अचित काळे वय 25 आणि संतोष सखाराम काळे वय 23, सर्व राहणार गोरोबा गल्ली, तेर, तालुका जिल्हा धाराशिव अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावं आहेत. ताब्यात घेतलेल्या संशयितांची पोलिसांनी कसून चौकशी सुरुवात केली. मग या संशयितांची पोलिसांनी कसून चौकशी केली. चौकशीत आरोपींनी कबूल केलं की त्यांनी 15 दिवसांपूर्वी खरोसाजवळील सिंधी जवळगा या गावाच्या शिवारातून रात्री 40 कट्टे सोयाबीनची चोरी केली होती. हा चोरीचा माल मसलगा शिवारात लपवून ठेवला होता आणि रविवारी तो पिकअप वाहनाद्वारे इतरत्र हलवण्याच्या तयारीत असताना ते पकडले गेले. कारवाईत सोयाबीनचे कट्टे आणि एक दुचाकी असा 1,38,400 रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा पोलिसाच्या या पथकाने जप्त केलाय. तर पिकअप वाहनासह पसार झालेल्या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी स्वतंत्र पथक सुद्धा रवाना केलं असल्याची माहिती सांगितली आहे आणि त्यांना सुद्धा लवकरच अटक करण्यात येईल असंही पोलिसांनी सांगितलंय. पण हे झालं लातूरचं. दुसरीकडे यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा अशीच बातमी समोर आली. यवतमाळ जिल्ह्यातील एका गावामध्ये गोदाम फोडून 64,000 रुपयांचं सोयाबीन चोरी करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्याबाबत पोलिसांकडे तक्रार सुद्धा नोंदवण्यात आली आहे, पण अजून त्याबद्दलचं अधिकृत अपडेट समोर आलेलं नाही आहे. पण या सगळ्यात ज्यांच्याकडे सोयाबीन आहे त्या शेतकऱ्यांमध्ये मात्र भीती पसरली आहे आणि त्यामुळे सोयाबीन राखून ठेवायचं कसं, त्यासाठी आता भाड्यानं माणूस लावावा की रात्रभर जागरण करत बसावं असा प्रश्न सुद्धा शेतकरी उपस्थित करतायत. यामुळेच या चोरट्यांचा बंदोबस्त करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी करतायत. मराठवाडा आणि विदर्भात अतिवृष्टीनं सोयाबीन पिकाचं अतोनात नुकसान केलं. निसर्गाच्या तडाख्यातून कसंबसं हातात आलेल्या सोयाबीनला बाजारात हमीभावाच्या खाली दर मिळतोय म्हणून शेतकऱ्यांची जास्तच कोंडी झाली. त्यात आता भाव वाढतील म्हणून शेतकरी आशा लावून बसले आहेत, पण सोयाबीन उत्पादकांवर आता चोरट्यांची सुद्धा नजर पडली आहे आणि त्यामुळे एक झालं की एक ग्रहण सोयाबीन उत्पादकांच्या पाठकुळीवर येऊन बसतंय आणि त्यामध्ये सोयाबीन उत्पादक जेरीस आले आहेत. आता या प्रकरणात तुमच्या भागात अशी काही प्रकरणं झालेली आहेत का? सोयाबीनच्या चोरीचे किंवा चोर आले तर अशा काही अफवा पसरलेल्या आहेत का? कमेंट बॉक्समध्ये तुमचा जो काही अनुभव असेल तो नक्की लिहा. तुमच्यासोबत अशी घटना घडली असेल तर तेही नक्की लिहा. आम्ही दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.